रामकृष्ण हरी. घटस्थापनेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अश्विन महिन्याची सुरुवात होते ती घटस्थापनेपासून. या महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून ते शुद्ध दशमीपर्यंत नवरात्रीचा उत्सव साजरा केला जातो. हा उत्सव असतो नऊ दिवस मातेच्या नवरूपाची पूजा केली जाते. नवरात्रीमधील एक महत्त्वाचा विधी म्हणजे कुमारिका पूजन केले जाते. हे कुमारिका पूजन वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे जसे आपण करावे तसे केले जाते. दोन ते दहा वर्षाच्या मुलींना बोलवून त्यांचे पूजन आणि मानपान केले जाते. यांनाच कुमारिका असे म्हटले जाते. कुमारिका पूजनेने धन, दीर्घायुष्य, बल हे होते. यामध्ये तीन वर्षाच्या कन्येला त्रिमूर्ती, चार वर्षाच्या कन्येला कल्याणी, पाच वर्षाच्या कन्येला रोहिणी, सहा वर्षाच्या कन्येला कालिका, आठ वर्षाच्या कन्येला शांभवी आणि नऊ वर्षाच्या कन्येला दुर्गा आणि दहा वर्षाच्या कन्येला सुभद्रा म्हटले जाते. या नऊ कन्या कुमारिकाच्या पूजनाने अनेक विधी लाभ मिळतात. मात्र दहा वर्षावरील कुमारिकांचा समावेश कन्यापूजनात करू नये असे म्हटले जाते. नवरात्रीतील सप्तमी, अष्टमी किंवा नवमी या दिवशी ह्या कुमारिकेचे पूजन करावे. मात्र सदर उल्लेखाप्रमाणे कुमारिकेचे वय ध्यानात ठेवावे. कन्यापूजनाच्या पूर्वी कुमारिकांचे उत्तमरित्या स्वागत करावे. त्यानंतर त्यांना विशिष्ट आसनावर बसवावे. त्यांचे पाय धु धुवावे. नंतर पुसून त्यावर हळदी कुंकू, तांदूळाच्या अक्षदा वाह अक्षदा टाकून त्यानंतर त्यांना औक्षण करावे. औक्षण केल्यानंतर त्यांना भेटवस्तू द्याव्या. त्या भेटवस्तूमध्ये रुमाल, लाल वस्त्र, फळं, एखादं फळ असावं, पानसुपारी, परत नंतर गजरा, एखादं खेळणी पण असावं. अशा वेगवेगळ्या टिकल्याचं पॉकेट किंवा पिना अशा लहान मुलींना आवडणारे हे भेट ह्या सर्व भेटवस्तू काय केल्या पाहिजे, दिल्या पाहिजे. कुमारी न त्यानंतर कुमारिकांना खीरपुरीचा प्रसाद द्यावा. त्या प्रसादामध्ये एखादे फळ असावे, गोड गोड पण एखादा पदार्थ असावा. नंतर सर्व कुमारिकांना काय करायचं, जेवण करून द्यायचं. आणि ह्या कुमारिकाच्या पूजन ही सर्वसाधारण पद्धत असून आपल्या परंपरेनुसार किंवा आपल्या कुळानुसार, धर्मानुसार आपली जशी परंपरा असते त्या परंपराप्रमाणे ह्या कुमारिकेचे पूजन करावे. त्यानंतर कुमारिकेचा आपल्या घरातल्या सर्व माणसांनी आशीर्वाद घ्यावे. ह्या नऊ दिवसापैकी आपण कुठल्याही म्हणजे सप्तमी, अष्टमीला किंवा नवमीला ह्या कुमारिकेचे काय करायचं? पूजन करायचं. त्यामुळे आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे फळप्राप्ती होते आणि आशीर्वादसुद्धा आपल्याला देवीचा मिळतो. ह्या हा हे नऊ दिवस म्हणजे आपल्या उत्सवाचा काय असतो, स सण एकदम मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. संपूर्ण वर्षभ संपूर्ण वर्षभरात हा आपला घटस्थापनेचा हा नऊ दिवसाचा का नऊ दिवसाचा हा उत्सव एकदम चांगल्या प्रकारे आपला साजरा केला जातो. आणि ह्यामध्ये देवीपूजन करताना विशेष महत्त्व म्हणजे कुमारिका पूजनाला महत्त्व आहे. ह्या कुमारिका पूजनाशिवाय आपले देवीचे पूजन पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे शारदीय नवरात्रात देवीचा विशेष कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होते आणि देवी कुमारिकांना.